मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहा अंतर्गत अशोकनगर नजीक राधाकृष्ण नगर येथे भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राधाकृष्ण नगर येथील रेणुका माता मंदिर येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी भाजप सदस्य इंद्रभान आप्पा सांगळे आणि सौ कलावती सांगळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, श्री गणेश बोलकर, श्री किरण पाटोळे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, बाळासाहेब भोजने, श्रावण शिंदे, गौरव बोडके, भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद लाभला. बातमीसाठी सहकार्य कौस्तुभ घुगे, पिंपळगाव बहुला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.